तुम्ही आपल्या आईवडिलांना चांगलं जपा. त्या आईवडिलांनी घाम गाळून तुम्हाला लहानाचं मोठं केलंय. त्या आईवडिलांनी आतापर्यंत किती कष्ट घेतलेत. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबान हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर, ओला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माती. बाप म्हणजे एक साजसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब पुन्हा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. म्हणून आपल्या आईवडिलांना चांगलं जपा, त्यांची काळजी घ्या आणि तुम्ही स्वतः सुद्धा आनंदात जगायला शिका. कारण हा नरदेह पुन्हा पुन्हा भेटत नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया पाडे पाही मुरारे.
भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देहावारा मग लागे. किंवा दिन चार घडी का जीना दुनिया है मुसाफिर खाना. चाहे लाख करो लुडाई, चाहे कोटी खत्म कराई, बस यही जला है जना दुनिया है मुसाफिर खाना. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक
दिल बदलना पड़ेगा, एक ना एक दिल बदलना पड़ेगा, एक ना एक दिल बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर,
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिल बदलना पड़ेगा,
एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक दिन बदलना पड़ेगा.
एक ना हो शाम के बाद होगा सवेरा, देखना हो अगर दिल सुनहरा, पाँव फूलों पे रखने से पहले, पाँव फूलों पे रखने से पहले, तुझको कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा,
एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन
बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
म्हणून आनंदात जगायला शिका, कारण हा नरदेह पुन्हा भेटतो की नाही याची गॅरंटी नाही. आणि देवाने हा नरदेह किरायाने दिलेला आहे, भाड्याने दिलेला आहे. म्हणून तुम्ही आनंदात जगायला शिका. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, गाण्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.